नमस्कार, Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा ब्लॉग लाईव्ह ब्लॉग. तर चला मंडळी, चला लाईव्ह येऊया. काय म्हणतात लाईव्हमध्ये? मनापासून तर स्वागत आहे तुमचं. आम्हाला सपोर्ट करणं भाग्य आहे. <laughs> सपोर्ट करा. लोक भीक मागताय, आपण सपोर्ट मागतो. सपोर्ट म्हणजे लाईक करा, आमच्या कमेंट करा राव. म्हणजे यूट्यूबला वाटतं की बाबा हे कसं काय झालं. तर माझं शिक्षण हे दहावी झालेलं आहे आणि तुम्हाला माझी संघर्ष यात्रा अर्धी पेक्षा वर. तर आपण चॅनल काढून बरेच दिवस झाले, त्याच्यावर व्ह्यू येत आहे, व्ह्यू वाढत आहे, व्ह्यू कमी होत आहे असं वाटतंय. परंतु दम्मादम्मानं आता सगळं काही व्यवस्थित होऊन जाईल, त्याच्यात काही अडचण नाही. आणि फेस लाईव्ह आपण जास्त करत नव्हतो, कारण आपल्याला काही समजत नव्हतं, तर मार्गदर्शन करत नव्हतो. आता शेतीमधलं भानगडी सांगायच्या म्हणजे आज आपण मक्का पेरून आलो आणि अगोदर आपण पाच थैल्या मक्का ऑलरेडी टाकलेला आहे. आता दोन, किमान सात मक थैल्या मक्का टाकलेल्या आहे. शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी महागामध्ये विकत घेऊन त्या जमिनीत पेराव्या लागत्या आणि मग त्याचा भाव ठरतो की केवढ्याला द्यायच्या, केवढ्याला नाही द्यायच्या, हे द्यायचं. खूप मोठी खतरनाक समस्या आहे. आज मी सत्तावीसशे रुपयाचं खत आणलं, सॉरी हां सव्वीसशे रुपयाचं, अठरा अठरा. आता ते खत आणून जमिनीमध्ये टाकलं, त्याच्याबरोबर मक्का टाकली, रोजगार टाकला, सगळं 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 मी आज पेरून टाकलं. उद्यापासून त्याला पुन्हा सुरुवात करायची आहे. त्यामध्ये आपली जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन बी फुटली, आणखीन मोठी अपंडना सुरू झाली. म्हणजे सगळ्या गोष्टी आहे. लोक टिंगण्या टवळ्या उच उडवत राहत्या. माझं म्हणणं आहे की बा शेतकऱ्यांना सपोर्ट करण्याच्या ऐवजी तुम्हाला टिंगळ्या टवळ्या असं उडवायचं नाही पाहिजे ना. मला बरेच मित्र, माझे मित्र भेटतात, का हो तुमचं लग्न झालं, ते व्हिडिओ माझे राजाबाबावर तुम्हाला पाहायला भेटतीलच, तसं काय अडचण नाही. पण खूप कंडिशन अवघड असते. म्हणजे प्रत्येकाला एकदा माल आणून त्याचे पूर्ण पैसे निघतातच तसं काही नाही. पण शेतीमध्ये आपल्याला ऑलरेडी ऑलरेडी पैसे टाकावे लागतात आधी. आता अठराशे रुपयाच्या अठरा अठरा मी ह्या गोण्या सव्वीसशे रुपयाच्या आसपास आणल्या आणि त्या जमिनीत टाकल्या. मग मक्का टाकली, खत, बिजवाई, म्हणजे अनेक गोष्टी आधी टाकल्या ना, मग त्याचे पैसे भेटन की नाही भेटन हा भाग वेगळा आहे.
पण शेतकऱ्याला त्या पैसे आधी जमिनीत टाकावं लागतात, मग ते उ ते त्याला प्रॉफिट भेटन या भेटन हा भाग वेगळा आहे. हा शासन ठरवतो की जास्त निर्यात कायची झाली कशाची नाही, याचं मला अभ्यास नाही, पण सांगू राहिलो. आधी महागाईच्या दरामध्ये सुद्धा मी चांगल्या प्रकारची बिजवई मक्का घ्यायची असेल तर त्याला रेट पण चांगला राहतो आणि उधारीमध्ये जरी घ्यायचा असेल तर त्याला व्याज लावून आपल्याला बिजवई भेटते. म्हणून सांगतो की ऑलरेडी शेतकऱ्याने आधी खत, बिजवई, रोजगार हे सगळं जमिनीमध्ये टाकलेलं आहे. आता तो उगेन, उगेण्यानंतर मग आपण त्याचा भाव करणार. म्हणजे किती अवघड आहे शेतकऱ्याचं असं आहे. परंतु आता अद्रक चांगल्या क्वालिटीची म्हणजे अडीच हजारावर गेली, आठ अकरा हजारापर्यंतची अद्रक डायरेक्ट अडीच हजारावर आली म्हणल्यावर कंबड मोडाचं काम झालं ना आता. अरे आम्ही मागं कशात नाही आहे बरं का, आपण मागं कशातच नाही आहे, परंतु काही गोष्टी जरा कार्यक्रम अवघड होऊ राहिला. घडीत अद्रकीचा भाव कमी होतो, घडीत कापसाचा कमी होतो, घडीत मक्काचा वाढतो, तर घडीत स्थिर नाही आहे. त्यामुळे शेतकरी बी स्थिर नाही राहू राहिला. घडीत तो जास्त प्रमाणात मक्का पेरतो, घडीत अद्रक लावतो, घडीत पुन्हा कांद्यावर जातो. आता पुन्हा कांद्याचा भाव जास्त झाला, सगळे कांद्यावर <laughs> पुन्हा अद्रक वाढणार. माझं म्हणणं आहे सरकारला की बुवा डायरेक्टलीच तुम्ही आम्ही भाव तरी नाही देऊ शकत, पण मध्यमवर्गीयाने थोडंसं सहन करावा. महाग आता पंचवीस तीस रुपयाला मी तिची भाजी विकत घेत होते, तरी मध्यमवर्ग म्हणत होते की नाही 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 खूप महागाई झाली. मग मग अरे थोडूसा तरी त्यालाबद्दल हे भेटेल ना, ते बा इकडे येऊ, म्हणजे थोडंसं त्याला वेगळ्या पद्धतीनं घेतलं जाईल ना, आणि वेगळ्या पद्धतीनं त्याला सांगल्या जाईल की बाबा असं आहे, थोडीशी दर सगळ्यांनी सहन केला पाहिजे. कांदा खूप चांगल्या क्वालिटीचा झाला आहे, तशी मेथीची भाजी बी चांगल्या क्वालिटीने विकायला पाहिजे. सगळे भाजीपाला हे ते सगळं सगळं शेतकऱ्याचं चांगल्या पद्धतीने विकलं पाहिजे असं आम्हाला वाटतं, तुम्हाला वाटायला पाहिजे. पण प्रत्येक वेळेस कसं राहतं, आता झाले शेतकरी हा वीस वर्षापासून तसाच रेंगाळू राहिला. एकशे दहा रुपये लिटर पेट्रोल आलो. आता मी कळतं, मला कळतं तेव्हा मी छप्पन पंचावन्न रुपये लिटरनं तेल टाकलं होतं. मग तेल तसंच राहिलं का? दारूची बाटल तेवढी तेवढ्यालाच राहिली का? नाही ना. मग शेतकऱ्याचा भावच का तसाच राहिला? <laughs> मक्का किती होती? मक्का किती होती? ऐकून घ्या मित्रांनो, मक्का आज बी अठरा एकोणावीस वीस दोन हजार रुपये झाली. अरे बाबा अकरा बारा रुपयापासून मक्का विकतो तेवढंच माहिती ना. अरे वाढली किती, झालं किती, त्याच्यात कमाई किती, त्याच्यात रोजगार किती, त्याच्यात आलं किती. आज बी ना सगळं चक्र हे शेतकरी चालवतो. शेतकरी जरी थांबला ना तर सगळंच थांबून जाईल, असं माझं मत आहे. म्हणून अजून लोकांनी याच्यावर चांगलं लक्ष द्यायला पाहिजे की नाही राव, शेतकरी हा मोठा झाला पाहिजे असं वाटायला पाहिजे ना. उत्तम शेती, मध्यम काय म्हणे त्याला, हां नोकर. म्हणजे आता उलटं झालं ना भाऊ ते, आता ते मध्यम नोकरी झाली आणि नोकऱ्या बी किती जणाला भेटणार आहे भाऊ. नऊ टक्के शासन नोकऱ्या देतं, दहा बारा पंधरा वीस टक्के धरा तुम्ही, असं जे ना. म्हणून म्हणतो की शेतकऱ्याला आधी पेरावं लागतं, मग ते उगतं, उगल्यानंतर मग त्याला ते मंडीत नेईपर्यंत त्याला खर्च किती आला आहे. तेच म्हणतो ना, एकशे दहा रुपये लिटर पेट्रोल झालं आणि आज बी वीस रुपये मक्का आहे, अकरा हजार रुपये दहा हजार रुपये अद्रक चालू होती, ती अद्रक आता पुन्हा याच्यावर गेली, म्हणजे गेली का नाही ती, मग झाला का नाही प्रॉब्लेम. मग असं माझं मत आहे की बा सगळ्याची भाव वाढले, सगळ्याच्या गोष्टी वाढल्या, तर मग शेतकऱ्यांच्या वाढल्या पाहिजे. शेतकरी आज चार लोकांना मजुरी देतो आहे, असं माझं म्हणणं आहे की बुवा शासनानं बी प्रत्येक तालुक्या लेवलला चांगल्या पद्धतीनं असे छोटे मोठे फॅक्टरीज आणायला पाहिजे. त्यामध्ये मक्का प्रक्रिया असेल, कापूस प्रक्रिया असेल, फळ प्रक्रिया असेल, जिथे जशी जे जी कंडिशन असेल ते ते हे होतं, असं असं माझं मत आहे. परंतु आपलं काही सरकार ऐकू शकत नाही आणि शेतकऱ्यावरचे बुरे दिवस काही निघू शकत नाही, कारण शेतकरी ही संघटना जरा मुडकी तुडक्यावानी चालते ना, त्याच्यामुळे जरा असं होऊन जातं. संघटित राहिले ना तर शेतकरीला कोणीच काही करू शकत नाही, असं माझं मत आहे. म्हणून म्हणलं बुवा आज पूर्ण मक्का आपण पेरली. ए ए हे बा आपले पुरी फॅमिली आपल्यासोबत राहते सराला, हे पाहून घ्या. या असा जोडधंदा आम्हाला करावा लागतो, मग त्यामध्ये काय अडचण नाही बाबा. शेतकऱ्याचे जे भाव आहे जे तुटून जातात, तुटल्यामुळे शेतकरी तुटून जातो, त्यामुळे खंबीर व्हावं लागतं त्याला. त्यासाठी असे जोडधंदे आपल्याला ठेवावं लागतात. आता काही दिवसांपासून एक शेळी एक शेळीचे सहा शेळ्या झाल्या, अशा प्रत्येक दिवस आपल्याला ही जोडधंदा बघावा लागतो, असं भानगड आहे. आणि त्यामध्ये अशा भानगडी आपल्याला करायच्या नव्हत्या, परंतु पण करून पाहिल्या. आता एक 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 वाढायला लागली, चांगली सुरुवात झाली, पण याच्यात जरी मरगळ आली तर काय होतं माहिती आहे का, एक एक बच्चू पुन्हा गमवायला सुरुवात होऊन जाते. तसं काही आलं नाही पाहिजे, परंतु येत नाही, असं होत नाही, अशी भानगडी राहते. अशा भानगडी. तर चला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नुसतं आपलं भाषण ऐकत बसू नका, भाषण देणारे भरपूर आहे, ऐकणारे बी पण भरपूर आहे. कमेंट करा, लाईक करा. अरे स्क्रीनला दोन वेळेस टच केलं तर लाईक होऊन जातं. असं आपलं तुम्हाला सांगणं आहे, असं असं चालू आहे, बाकी काही नाही. बाकी आनंदात आहे शेतकरीसुद्धा. पाणी भरणं बी जोरात चालू आहे, थंडी बी चांगली जोरात पडवली, ऊन बी तेवढंच पडवलं. आता सावलीत बसलो आहे ना, आता हे गोल्डाऊन आहे, गोल्डाऊनच्या सावलीत बसलो की थंडी वाजायला लागती, थोड्या वेळात उन्हात गेलो की पुन्हा ऊन वाजायला लागतं.
मत खरोखर माझं योग्यच आहे, मला तर आवडतं, कारण कळतं तेव्हापासून मी पंचावन्न रुपयाच्या आसपास पेट्रोल टाकलं होतं. आज तेच पेट्रोल एकशे पाच लिटरनं झालं. प्रत्येक शेतकऱ्याने आपला काहीतरी नियोजन पद्धतीनं शेती करावी लागेल. बाकी काय चालू आहे तुमच्याकडे? थंडी गिंडी हवा गिवा आपलं चालू आहे सध्या. जनावरं चारणे, जनावरं सोडणे, बाकी काहीच नाही. बाकी फंटा फंटास्ट फंटास झालं आपलं, फंटास. गेले सगळे, आले तसे गेले, <laughs> आले तसे गेले, बाकी काही काम नाही त्यांना. त्यांना इकडे नाचणार कोण नाही, <laughs> नाचणार पाहिजे ना आपण इकडे. चला एक कॉमेडीचा मुद्दा आहे, आपलं कॉमेडी बी चॅनल आहे, त्याच्यामुळे एक कॉमेडी होत राहते. चला बोलायला या कोणीतरी बो. धन्यवाद दादा लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. तुम्ही लाईक करा, कमेंट पण करा. काय चाललंय काय नाही नक्की सांगा. सध्या थंडी खूप कमी आहे का जास्त आहे? आमच्याकडे तर भरपूर थंडी आहे. आले तसे गेले. चला बॅक कॅमेऱ्याने आता पूर्ण प्रदर्शन दाखवतो. वीस मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे. अरे एम बी बी इतकी फटाफट फटाफट. पहा अक्षरशः आता डोंगर कसा झालेला आहे, तर आता सगळा वाळलेला आहे. आजूबाजूचे झाडंसुद्धा याच्यावनी झाले. टिकलीचं काय म्हणणं आहे करू, टिकलीला लाईव्ह आवडली नाही का? <laughs> टिकलीला लक्षातच नाही बसू राहिलं. असं आहे बुवा आमच्याकडे. हे पहा आजूबाजूला सगळं वाळवंट झालेलं आहे. ते पहा बच्चा किती आनंदात कुत्ता. सगळं काही मराठी प्रेक्षक सगळे चालले काय, हिंदी कंटेंट जास्त येऊन जातं. हां याला काय धोमलायचं तोंडाला. <laughs> फुस फुरफुस फुरफुस फुरफुस. चलो आ जाओ. चला चला. काय खात्या करून माती खात्या काय करून माती खात्या काय रे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भाऊचं चॅनल मोठं होऊ द्या. जिंदगी एक सफर है सुहाना. कोणी बोलायला नाही आलं की मग मला गाणं सुटतं.
पुण्यात दहा हजार लाडक्या बहिणीची छाननी अंतर्गत. सूर्यासारखा असतो तितका तितकीच मेहनत करायला तितकीच तो आर्थिक चमकतो. विसरू नका, बराबर आहे, विसरत नाही, विसरत चालणार नाही. हे ए या मायला तंगडे टाकून काय बसू राहिलं इथे. ए चला बाजूला, काय करंडे रे. ये बा, ये माया मानीवर येऊन बसू राहिलं काही धिंगाणा धिंगाणा याचा. याला कान चावतं का कपडा चावतं. हे बा गेला आता, अवघड कंडिशन त्यांची. खाली बा नमुने. त्यांना वाटत असेल बा हा माणूस कोणाशी बोलत असतो, <laughs> याला बोलायला तर दिसत नाही पुढे, मग हा कोणाशी बोलत असेल. सगळे झोपले की काय? चला लाईव्हवर या, जॉईन व्हा पटापटा. सहा पाच हजार फॉलोअर्स आहे आपले. पाच हजारमधले तर हा बी नाही आलो रे. चेहरा डॅमेज झाला राव, लयच डॅमेज झाला खरोखर. काय सगळं डॅमेज करून टाकलं घरी बी. चला भावांनो बहिणींनो या, हिंदीमध्ये लाईव्ह घ्यावं लागेल एखाद्या वेळेस. हिंदीने त्यांना मराठी समजत नाही जास्त. पाच मिनटं राहिलेले आपल्याकडे, पटकन आपण लाईव्ह आणि आमच्या लाईव्हला प्रतिसाद द्यावा. चितंग्यासारखा माणूस नाही. चितंग्या, अय चितंग्या, ए पोरा, अय चितंग्या, चल. आपण जे दाखवतो ते रिअल दाखवतो, जे आहे ते दाखवतो. त्यामध्ये एडिटिंग करत नाही, फेडिटिंग करत नाही, काहीच करत नाही. जे असतं ते लाईव्ह, ते तुम्हाला पण दिसतं, सगळ्या जगाला दिसतं, ते तुम्हालाच काय दिसणार आहे.
लाकडं खवरली पाहिजे इकडे. त्यांना चाराच नाही खायला, काय करतील ते बी. ये अरे या का इकडे या. सकाळचे बांधलेले होते ते आणि आत्ताच आपण सोडले, त्यामुळे मला वाटलं जास्तीत जास्त भूक लागेल असेल त्यांना, पण काय याचं काय. हम्म. ते काय कमी जास्त खाते ते, पण ते उड्याच मारत राहते. मला अजून कळलं नाही, ते नुसतं उडी मारून खाली पडन, याला चावन त्याला धरण. धन्नू कुठे गेली? धन्नो ते बा, धन्नो तिकडे बा. चितंग्या टिंग्या तर बा, टिंग्या बरा आहे बिचारा. टिंग्या एकदा मान खाली टेकवली. हम्म, पाय टिंग्याचं सगळं चमचा कार्यक्रम, त्याला वैताग नाही राहत त्याला. टिंग्या आपण रिकामे, लोक रिकामे बाबा पाहायला. आठ ये आले का? ये पाय, ते पुन्हा खाली उतरत्या, पुन्हा वर चढत्या. चाल तू बी वर ये, मार उडी मार. ते बाय मारली का? वर खाली, खाली वर, वर खाली. बाकी त्यांना काही घेणं देणं नाही राहत, बाकीच्याच काही विशेष नाही राहत त्यांचं. तर चला, तुम्हाला बी धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद. माझं अजून एक काम वाढून गेलं आणि आता ते खंदून जोडायचं आहे म्हणल्यावर त्याला बराच वेळ लागेल. आता त्याला सटकणी लावा, कारण ते उचलल्या जात नाही. हे लफडे लय ते. चिंकुली, अरे चिंकुली, अरे मारू नको, अरे मारू नको. ए, ये भी बच्चे की जान लेगा क्या? तेव्हा ते टिंग्या मस्त चरतो, टिंग्याचा वांदाच नाही भाऊ. ए टिंग्या, टिंग्याचा वांदाच नाही आहे. तुझा भेटता नंतर मग कधीतरी.